तर घरकुल भेटलंय का नाही ही लोकांनी मला प्रश्न विचारला. तर नमस्कार मित्रांनो, Audumbar Gaware यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आली चिव कालवा करत. हा ऐका हिचं पहिले आणि नंतर सांगतो घरकुल भेटलंय का नाही. हा, झालं. जर साबण दावायसाठी आली ती, कुणाला साबण विकत पाहिजे असेल तर चिवशी कॉन्टॅक्ट करा. हा तर मित्रांनो, हा काय हे बघा, काय ग बाय, हा सांगितलंय बाळा तुझा साबण विकत घेणार आहे ती येतील, तर तू आपलं तिथं झाडाखाली बस. तर जस्ट आत्ताच पाणी मारलंय आणि 1 वाजली, चला जेवायला म्हणलं, भूक लागायला लागली. या बाईनं काय स्वयंपाक केला नाही, मग ते आता इथून जाऊन करायचं आहे. तर काय झालंय मी, हा तू आला, हा तर काय व्हायलंय, फेसबुकला मी असे फोटो टाकतोय की काम बांधकाम इथपर्यंत आलंय, किती पोती लागतील, काय लागतील. तर मित्रांनो थोडीशी अर्निंग मिळते, थोडे चार पैसे मिळतात. तुम्हाला मी प्रश्न विचारले की त्याच्या बदल्यात काय ना काय तुम्ही उत्तर दिले की थोडेफार पैसे मिळतात. त्याच्यामुळे मी तुमचं डोकं खराब करायला लागलोय, प्लीज समजून घ्या, पैशासाठीच आहे. सोशल मीडियावर जी कोणी व्यक्ती काम करतात का ते पैशासाठीच. पण इतकं पण मी फालतू प्रश्न विचारत नाहीये की एक बसल्या बसल्या विचारतोय, जास्त बी नाही तुम्हाला त्रास देत. आणि लय लोक बोर व्हायला लागले ती, त्याच्याबद्दल मला कल्पना आहे आणि इतकं पण नाही बोर करत मी. बरेचसे लोक काय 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 पण प्रश्न विचारला जातात फेसबुकला, तुम्हाला तर सगळ्यांना माहितीच आहे. तर आता तुम्हाला मी दाखवतो आपलं बांधकाम कुठपर्यंत आलंय. काय लोकांनी विचारलाय प्रश्न की घरकुल किती मिळलंय, निलेश सलगर, Audumbar Gaware आणि अजून कुणी बांधकाम काढलंय बघा, मगाशी मी कमेंट वाचली आहे, आता काय एवढ्या माहिती नाही, पण चला आज आपण काल एक काम केलेलं आहे. काल म्हणजे हे वरचे भीम भरलेत बघा आपण, हे बघा हे असे वरचे भीम भरले काल, 28 पोती गेली बघा. हे जेवढं चौकून दिसतंय का आतलं बॉक्स बॉक्स, हे बॉक्स बॉक्स दिसतंय का हे, ह्याला 28 पोती गेली. मिस्त्रीला वाटलं 15-16 पोळी जाते ना 18, पण आकडा लय वाढला. काय माहिती कसा अंदाज येत नसतो कुठल्याच गोष्टीचा. रात्री 7 वाजल्या तर थोडाफार आपला माल बी वाया गेलाच. आता कसं मुरमात पाणी मुरत होतं त्यामुळे माल बी वाया जातच असतं थोडंफार. तर घरकुल भेटलंय का नाही ही लोकांनी मला प्रश्न विचारला. तर घरकुलचा विषय कसा आहे, घरकुलासाठी फाईल टाकली होती पण कुठं भेटायला घरकुल मराठा समाज. तर आपण काल तर दावले आता की कुठली रूम कशी काय, घरकुल काय आपल्याला भेटलेलं नाहीये. पण आता सध्या काय जण म्हणत होते की मराठा समाजाला घरकुल मिळणार आहे आणि त्याचं एक लिमिट आहे, लय मोजक्या लोकांना मिळतं, लय नाही सगळ्यांना नाही. आपल्याला भेटू नाहीतर नाही भेटू त्याचा काय विषय नाहीये, दिलं तर घ्यायचंच आहे, नाही दिलं तर मग विषय सोडा. पण कसं आहे माहिती आहे का, ज्या वेळेस आम्हाला घराची गरज होती, आम्ही घरकुलासाठी चकरा घातल्या, जेव्हा पत्र्याच्या घरात होतो पैसे नव्हते तेव्हा मंजूर झालं नाही.
आणि आता आपल्याकडं आज चार पैसे आले यूट्यूबचे, तर आता म्हणतात की घरकुल भेटल तुम्हाला, टाका हे. बघ, भेटणार तर नाही, मी अपेक्षा बी करत नाही घरकुलाची. आणि आपल्याला काय घरकुल भेटलेलं नाही आहे आणि आपण त्याच्या अपेक्षेवर बी नाही आहे. एखाद्या गरीबाला द्या. आता माझी परिस्थिती चांगली आहे, माझ्या यूट्यूबनं माझं कल्याण केलं आहे. आता जरी भेटणार बी नाही आणि आपण अर्ज बी करणार नाही का, तर आता कमेंट आली म्हणून सांगायचं की आपल्याला काही घरकुल वगैरे भेटलं नाही. हे सगळं जे काय आहे यूट्यूबची कृपा आणि परीची मेहनत आणि आमचा कॉन्टेंट आणि माझी एडिटिंग, असा सगळं आहे आपलं. तर घरकुलाला आपण काय अप्लाय केलता पण आपल्याला काय भेटलं नाही. मोजक्याच लोकांना भेटते का नंबर लागायचा आणि एवढं कुठलं नशीब उतू यायला लागलं आपलं फुकाट भेटायला. कष्ट करून काय काय वेळेस पचत नाही आहे मला. आणि सरकारचं कुठली स्कीम अजून मला लागू झालेली नाही आहे <laughs> आतापर्यंत, त्यामुळे ती मी नादीच लागत नाही सरकारच्या स्कीमला. तर हे आपलं झालं बघा, असं भीम भरून वगैरे झालंय. आता बुकले लागली ती सामान भरायला आली ती बघा गाडी. काल भीम भरलेलं ते काढलं ना. तर आता परीला आणायला जातो. परी गेली शेजारच्याकडे तिकडं. तर हात लय दुखायला लागलाय गाड्या. आता उद्याच्या दिवस पाणी मारायचं, पाणी मारून झालं की लगेच भरून टाकायचं आणि PCC करायची. 2-3 दिवसांनी PCCच करायची आता. हात गळून गेला बाबा. कुठं होतं मग अशी घरचं तर सीनच राहिला. तर आपल्या बांधकामावर आलेले आहे परीची आत्या. परीची आत्या आली आणि परीच्या आत्याचा आज बर्थडे आहे. हॅपी बर्थडे ताई.
धन्यवाद.
हा, तर आता थोड्या वेळात आपण जाऊन केक आणणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि मागाशी आम्ही घरी जाऊन जेवून आलो, घरचा शूट घ्यायचा पण राहून गेला. काय कुठं कुठं तर डोकं लढवा काम करत नाही मेंदू.
काठी घेऊन काय तू हाणतो काय सगळ्या?
आणि शिदू गेलेला आहे, आता थोड्याच वेळात येतोय. मस्तपैकी एक कॉमेडी व्हिडिओ पण घेतोय आपण. आत्याचा बर्थडे, परीनं मारला चान्स. तर लवकरच शिदूची वाट बघत बसलोय आम्ही, कवा येतोय कवा नाही. आता झालंय कॉमेडी, अर्धा व्हिडिओ शूट झालाय आणि अर्धा झाला की जायचं. कवा येतंय काय माहित. व्होल्टेज आले का चेक करतो. व्होल्टेजमुळे पाणी कमी आहे मित्रांनो का, नाहीतर पाणी भरपूर आहे आपल्या बोरला. व्होल्टेजसाठी सगळा राडा होतोय. आलं का नाही? आया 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 व्होल्टेज. परी कुठे चालली परी? हा लाईट इजलीच.
तू जा जा तिकडं जा. मला का
मी इथं थांबतो असं.
चल, तुम्ही ती फायर कॅन्डल लावा.
हा, फायर कॅन्डल लावतो. मोठ्यानं बोला, शक्यतो माईक असू नसू. अरे देवा, फायर कॅन्डलचा अवघड आहे आता.
ती बत्तीला पेटव खाली.
ए बाबा,
काय नाही होत, काय नाही होत. खालची बत्ती आहे का काय आहे ती?
हे फायर कॅन्डलचा अवघड आहे गड्या आता. बाजूला सगळं एवढं तोंडावर नाही उडायचं.
होय राव.
असं कर, असं कर.
ही खालची काय वात आहे का?
नाही.
द्या इकडं.
अरे तोंडावर उडल र लांब आगाव कुठं ना करशील काहीतरी.
नाही की थांबा की जा लागूस तर लागूस तर जातो की मी पळून. थांबणार आहे का इथं?
Happy birthday
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
happy birthday. चार ही कसले.
अरे गाई बान्या, तिचा बर्थडे की तिला चारू दे की केक त्यांना.
बर्थडे असल्या म्हणून काय झालं, पण खायला केक आणलंय ना.
कसरा हावरा आहेस ना तू.
ए काल तोंड्या, तुला काय अक्कल बिक्कल हाय का नाही रे? ज्याचा बर्थडे त्याला तर चालून ह्याच्यासाठी म्हणतो त्या काय तोंड्याला आणू नको.
अरे दादा जरा थांब घ्या र.
काय होतंय ताई?
हा दुसरं चार, दुसरं चार.
काय नाही होत. दुसरं चारा.
अरे ए हावऱ्या,
अरे हावऱ्या कधी बी तुला म्हणलं होतं ना, ह्या वा वा काय तोंडाला फोन करू नको म्हणलं, तू कशाला बोलू नका
अगं मला द्या की अगोदर खायला, परत बर्थडे वाल्याला चारा.
गप शांत बसू का?
काय हो? तुला का कळ, तुला म्हणलं होतं ना बोल नको ह्याला काय तोंड्याला. हा कसं करायला लागलंय बघ, चारू तर द्यायला लागलंय माझ्या तायडीला.
हा दाजी केक एक नंबर आणले बरं का. कुठून आणले?
तुझा बर्थडे की माझा बर्थडे रे, सगळं खाऊन.
हा अक्कल बिक्कल आहे का तुला? तुला कळतं का नाही काय करतो?
बरं बरं आता चारा, आता काय नाही करत.
नाही बर्थडे मी केक आणलाय ना माझ्या बहिणीसाठी, तू वाच वाच कशाला मदत करतो?
नाही नाही, आमच्या ताईडीने आणलं केक,
माझ्या भावाने आणलाय,
तायडीने आणलाय म्हणून काय झालं?
आमच्या ताईडीने आणले केक.
माझ्या भावाने आणलाय केक.
काय केक कुणी आणला? तू वाच वाच का? बर्थडे कोणाचा आहे?
बरं कापा आता नाही खात.
काय बरं काय तुझी काय गरज आहे मग वाच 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 मदत करायची? हा तुला कळतं, तुला म्हणत ह्याला आण नको काय तोंड्याला.
अहो दाजी
अरे दाद्या तू जर दम काढ की. अरे
काय दम काय म्हणजे ह्याला समजा ताईनं केक आणलाय म्हणून काय झालं?
आमच्या ताईनं आणलंय ना केक,
अरे पण त्यांना चालू तर दे की.
अरे पण बर्थडे ताईचा आहे ना माझ्या, थोडंच खाल्लंय ना.
मग थोडंच खाल्लंय ना, मी कुठे जास्त खाल्लंय. अरे केक कुठे गेला?
हो केक
गेली परी पळून घेऊन.
आता खाय.
काय तोंड्यामुळे झालं, गेली पोरगी घेऊन कुठं आता वाटते शाळेत लेकरांना.
कुठे गेली काय माहिती. अहो दाजी मला वाटतं कॅमेरा बंद झालाय. टांग दिवशी आवाज आला मगाशी. झाला का?